निसर्गाच्या सानिध्यातले रमणीय दृश्य, तुमच्या उत्सवाला राजेशाही स्पर्श करणारे आर के बँकवेट्स मंगल कार्यालय व लॉन्स आपल्या पोलादपूर जवळील लोहारे माल जवळ सर्वांच्या सोयीकरिता तयार करण्यात आलंय. राजा कोकणचा गार्डन आणि रेस्टॉरंट अशा सुविधा या बँकवेट्समध्ये आपल्याला मिळणार आहेत.
महाप्रयागराज महंत शांतिगिरीजी महाराज एक अत्यंत तपस्वी व्यक्ती, ऋषीमुनी व्यक्ती यांच्या हस्ते आम्ही केलंय. उद्देश हाच, या ठिकाणी पोलादपूरच्या सावित्री नदीच्या किनाऱ्यावरती हे मंगल कार्यालय आहे. सावित्री नदीच्या किनाऱ्यावरती या मंगल कार्यालयामध्ये कोकणातल्या लोकांना आपल्या चालीरीती, आपला धर्म, आपली संस्कृती जोपासून आपलं प्रत्येक कार्य शास्त्राप्रमाणे विधियुक्त पवित्र स्थानावरती नदीच्या सानिध्यामध्ये निसर्गरम्य परिसरामध्ये सर्व सुविधा ग्रहण करून उपलब्ध एकाच जागेवरती होऊन हे निर्विघ्नपणे पार पडण्याकरता आज आम्ही हे मंगल कार्यालयाचं लोकार्पण केलेलं आहे.
अ, दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आर के बँकवेट्स, आर के हॉटेल्स अँड विलाच्या अंडर जे आर के बँकवेट्स आपण यावेळी चालू केलेलं आहे, यावर या दिवसाला जे चालू केलेलं आहे, स्वामी संत शांतिगिरी महाराज या उद्घाटन समारंभास आलेले होते. हा उद्घाटन समारंभ आणि हा जेव्हा बँक्वेटची आम्ही प्लॅनिंग केली तेव्हा बघितलं की आम्ही जो एक सर्वे केला की पोलादपूरपासून ते महाडपर्यंत, पार माणगावपर्यंत एक निसर्गामध्ये जो निसर्ग अंधीन, निसर्गाला अजिबात जिथे कुठेही ठेच पोहोचले नाही, आम्ही ते असं एक कुठचंही बँक्वेट किंवा असं एक मंगल कार्यालय कुठेही दिसलं नाही किंवा दिसून येत नाही किंवा लोकांना ते उपलब्ध होत नव्हतं. त्यासाठी म्हणून आम्ही पूर्ण निसर्गाचा पूर्ण विचार करून ज्याने निसर्गाला काही हानी होऊन आणि लोकांना जेव्हा लग्न किंवा मंगल कार्यालयामध्ये जेव्हा आपण तिकडे याल, तिकडे उभे राहाल, तेव्हा आपण बघाल की पंख्याची किंवा कूलरची पण आवश्यकता नाही, एवढं थंडगार वातावरण रात्रीच्या वेळेत तसंच दुपारच्या वेळेला पण. की आता टुरिझम जो आहे तो आपल्या रायगडमध्ये खूप आधी होता. काही वर्षांमुळे त्या या वर्षाच्या पॅचमध्ये तो कमी झाला होता, पण तो आता टुरिझम किंवा डेस्टिनेशन वेडिंगसाठी जसा लोणावळा, महाबळेश्वर किंवा बाकीचे खंडाळा वगैरे हे जे पॉईंट पकडतात, खोपोली वगैरे, तसा एक एक वेगळा आधुनिक पॉईंट, एक आधुनिक डेस्टिनेशन वेडिंगचा आपण इथे प्लॅनिंग करत आहोत. एक आर के बँकवेट्स आणि हा जी आता जे आज आपण ओपनिंग केली आहे ही ही नुसती त्याची एक सुरुवात आहे.